नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी, गारपिटीसाठी व अवकाळी पावसासाठी 337 कोटी रुपयाची मंजुरी मिळवून आणलेली आहे आणि त्याबाबत GR हे निघालेला आहे आणि त्याच्या वाटपाला लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. कारण महाराष्ट्र राज्यामध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पिरियडमध्ये खूप अवकाळी पाऊस झाला होता, गारपीट झालेली होती, काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि या सर्व गोष्टीमुळं भयंकर असं रब्बी पिकाचा असो, केळी, द्राक्षबागा, संत्री, डाळिंब, ऊस पिकांचं नुकसान झालं होतं, कांदा पिकाचं नुकसान झालं होतं, ज्वारी पिकाचं नुकसान झालं होतं आणि या सर्व प्रक्रियेसाठी राज्य शासनानं निधी देणार असल्याचे स्पष्ट केले होते. पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याचे जाहीर केलं होतं आणि अशीच नुकसान भरपाई अखेर महाराष्ट्र राज्यात 337 कोटी रुपये राज्यामध्ये मंजूर केले आहेत. प्रत्येक जिल्हावाईज प्रमाणे वेगवेगळा निधी राज्य शासनानं मंजूर केलेला आहे आणि असाच एक जो जिल्हा तो धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील 11,280 शेतकऱ्यांना हा निधी मंजूर झालेला आहे. कारण धाराशिव जिल्हा जरी मोठा जरी असला तरी 11,280 शेतकऱ्यां यामध्ये पात्र झालेले आहेत. कारण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या पिरियडमध्ये जो पाऊस, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, गारपीट या सर्व गोष्टीमुळं जे नुकसान झालेलं होतं आणि त्या शेतकऱ्यांचे जे पंचनामे झालेले होते त्या पंचनाम्याचा रिपोर्ट अखेर राज्य शासनापर्यंत पोचून तो राज्य शासनानं अखेर त्यासाठी निधी मंजूर केला आहे. कारण स्वतः आपण चॅनलवर व्हिडिओही बनवून घेतलेला होता की मेमध्ये जो पाऊस झाला होता, जास्तीत जास्त निधी मेमधलाच आहे. कारण मेमध्ये जो पाऊस झाला होता आणि त्या पावसानं भयंकर नुकसान झालं होतं किंवा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेमध्ये जो इतर अतिवृष्टी व अवकाळी पाऊस झालेला होता तर त्या पावसानेही धाराशिव जिल्ह्यातील खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि त्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनामार्फत देण्यात आलेले होते आणि त्यावेळेस शेतकऱ्यांचे पंचनामे, वैयक्तिक पंचनामे झालेले होते. कृषी विभागामार्फत, तलाट्यामार्फत शेतकऱ्यांनी स्वतः वावरात जाऊन पंचनामे केलेले होते. कांदा पीक असो, ज्वारी असो, हरभरा असो किंवा इतर जी फळपिकं असो, या सर्व गोष्टीमुळे राज्य शासनानं निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि त्यावेळेस हेही सांगण्यात आलेलं होतं की जे पिकांचं नुकसान आहे त्या पिकांच्या नुकसानासाठी व ज्या घरांच्या पडझड झालेल्या आहेत त्यांच्यासाठीही निधी आम्ही देणार असल्याचे स्पष्ट केले होते. त्यावेळेस केलेली जे पूर्ण प्रोसेस होती अखेर त्याला मंजुरी मिळाली असून धाराशिव जिल्ह्यातील यासाठी 11,280 शेतकऱ्यांना या निधीचा लाभ होणार आहे. यासाठी राज्य शासनानं 9 कोटी रुपये मंजूर केले आहेत. एकट्या धाराशिव जिल्ह्यासाठी 9 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. लवकरात लवकर याबाबत अपडेट राज्य जिल्हा प्रशासनाकडून येईल आणि या निधीला वाटपाला कधीही सुरुवात होऊ शकते. राज्य शासनामार्फत जो निधी आहे, या निधीचं वितरण अखेर प्रत्येक जिल्ह्याला वाटपाची प्रक्रिया चालू आहे आणि लवकरात लवकर धाराशिव जिल्ह्यातील जे 11,280 शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच रकमा वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. कारण ही रक्कम हेक्टरी 3 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे आणि लवकरात लवकर तुमच्या ज्या नुकसान आहे त्या नुकसानीच्या प्रमाणे तुम्हाला ते निधीचं वितरण केलं जाणार आहे. कारण सरकारनं असं स्पष्ट केलेलं नाही आहे. आता ज्याचं क्षेत्र जास्त त्याचं नुकसान जास्त, त्यामुळं जे हेक्टरी का असेल ती 13,700 प्रमाणे जो राज्य शासनानं निधी मंजूर केला आहे त्या हेक्टरप्रमाणे तुम्हाला अनुदानाचं वाटप होणार असून यासाठी धाराशिव जिल्ह्यातील 11,280 शेतकरी लाभधारक आहेत आणि पात्र झाले आहेत. कारण या शेतकऱ्यांचा पंचनामा झालेला होता. आता काही शेतकऱ्यांची भरपूर पंचनामे झाले असतील. आता त्या जरी कुणी असेल तर जरूर कमेंट करा की बाबा माझा पंचनामा झाला आहे, माझं यादीत नाव आहे का नाही. याबाबत पुढचे अपडेट येणारच आहे. कृषी विभागाकडून यादी प्रसारित केली जाणार आहे आणि हे पैसे डायरेक्ट तुमच्या DBT मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहेत. 9 कोटी रुपये मंजूर या धाराशिव जिल्ह्यासाठी झालेले आहेत आणि टोटल 11-12 हजार शेतकरी यामध्ये लाभधारक आहेत. आता मोठा जिल्हा आहे, 12,000 शेतकरी का? कारण प्रत्येक शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान झालेलं नव्हतं. काही शेतकऱ्यांचं फळबागादार असो, इतर काही गोष्टींचं जे जे पिकं आहेत त्या नुकसान झाल्यानंतर जे आदेश आलेले होते त्या आदेश येताच प्रशासनाने पंचनामा केलेला होता आणि त्या पंचनाम्याचा रिपोर्ट सरकारला पाठवल्यानंतर अखेर सरकारनं धाराशिव जिल्ह्यासाठी 9 कोटी रुपये मंजूर केले आणि हे 9 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर DBT मार्फत त्यांच्या खात्यावर पडणार आहेत. 3 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान वाटपाची प्रक्रिया आहे. आता ते कितीने वाटतात, 13,000 13,500 काय तर निधी हेक्टरीप्रमाणे आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी द्यायची होती की धाराशिव जिल्ह्यातील जे 12,000 शेतकरी आहेत या 12,000 शेतकऱ्यांना 9 कोटी रुपये अखेर मंजूर झाले आहेत. फेब्रुवारी ते मे या पिरियडमध्ये जे नुकसान झालं होतं शेती पिकांचं आणि ते पैसे आता लवकरच ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये वाटपाला सुरुवात होऊ शकते. कारण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खूप नुकसान झालं होतं पिकांचं आणि त्यांना राज्य शासनामार्फत निधीची मंजुरी आता मिळालेली आहे, GR काढण्यात आलेला आहे. लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर हे पैसे पडून जाणार आहे. हे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आहे की 2 हेक्टर असंच त्यांनी जरी स्पष्ट नाही केलं असलं तर 3 हेक्टरची मर्यादा अगोदरपासून आहे, त्यामुळं किती हेक्टरची मर्यादित पैसे टाकतात हे पाहणं गरजेचं आहे. परंतु काय का असना तो शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं तो निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होतोय आणि लवकरात पुढील काही दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर येऊन जातील. तर अशीच एक अपडेट धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना द्यायची होती. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कमेंट करा आणि जर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.